सोलापूरची कन्या यज्ञश्री निरंजन माडे हिचे मिस इंडिया इंटरनॅशनलमध्ये यश. सोलापूरची कन्या तिच्या परदेशामध्ये उत्कृष्ट कामगिरी. कुमारी यज्ञश्री निरंजन माडे हीच बँकॉक थायलंड येथे झालेल्या मिस इंडिया इंटरनॅशनल यामध्ये यश संपादन केले. सोलापूरमध्ये मॉडेलिंग क्षेत्रात तिला Glam of Solapur second runner-up, Radiant Face of Solapur first runner-up, Miss Face of Solapur first runner-up हे पारितोषिक तिने मिळवलेले आहेत. आणि आता परदेशात बँकॉकला जाऊन माइलस्टोन मिस इंडिया इंटरनॅशनल या स्पर्धेमध्ये best ramp walk, social media queen व Miss India International first runner-up अशी तीन पारितोषिक मिळवलेली आहेत. तिच्या या यशाबद्दल सोलापूरकरांना अभिमान आहे. तिच्या या यशाबद्दल पत्रकार शकील शेख व शिक्षिका तेजश्री श्रीरखम यांनी अभिनंदन केले. तिचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Roll it, Sammy.